ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? आपल्या देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड कातवणेश्वर, पूर्वीचं कातवन आणि आताचं कातवणेश्वर आणि मुणगेकरांच्या आपण ॐ गणेश चित गणेश चित्र आर्ट या ठिकाणी आलो. आणि आज आपण मातीच्या गणपतीचे लेखणी काम कशाप्रकारे केलं जातं आणि त्याची आपण सुरुवात कशाप्रकारे होते आणि ह्यांची किती वर्षापूर्वीची शाळा आहे ती आपण पाहूया आणि बाबांची पण मुलाखत घेऊ आणि शुभम काय करतो तेही पाहूया. चला तर मित्रांनो, आता लेखणी काम कशाप्रकारे केलं जातं ते आपण पाहूया. सर्वप्रथम डोळ्यावरची बोई असते त्याचं काम चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पहिला आधी चॉकलेटी कलर असतो तो मॅच करून घेतात पूर्ण बोई आणि पापण्यावर. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो परत एकदा जो काळा कलर असतो, डोळ्याची बोई असते वर, त्याला परत आता काळा कलर मारला जाईल. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मारला जातो तो. तर मित्रांनो आता पुन्हा एकदा परत डार्क केलं जाईल त्याला, ते शेड वगैरे व्यवस्थित घेतली जाईल, बघू शकता. आणि तसंच दुसऱ्या बाजूला पण सेम पद्धतीमध्ये केलं जाईल, बघू शकता तुम्ही. सावकाशपणे काम केलं जाईल. तर बघू शकता मित्रांनो, फायनली काम झालेलं आहे ह्याचं बोईवरचं. आता डोळ्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आता एक एक स्टेप बाय स्टेप ही डोळ्याची प्रोसेस असते ती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. बघू शकता कशा प्रकारे प्रोसेस केली जाते. सर्वप्रथम काळा रंग जो डोळ्यांच्या मध्य सेंटरला असतो तो मारला जाईल. त्यानंतर पुढची प्रोसेस असेल, बघू शकता. परत पापणीच्या वरच्या बाजू भागाला परत चॉकलेटी कलर, लाईटली चॉकलेटी कलर त्याची बॉर्डर मारली जाईल. त्यानंतर परत खा खालच्या साईडने पापणीच्या तिथे पण केलं जाईल. तर मित्रांनो, एक एक स्टेप जशी होते तशी तुम्हाला इथे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. त्याचबरोबर आता वर खालचं जे आहे डोळ्याचा खालचा भाग त्या ठिकाणी परत बॉर्डर मारली जाईल, बघू शकता तुम्ही. त्यानंतर सेम प्रोसेस दुसऱ्याही डोळ्याला तशाच प्रकारे पहिले चॉकलेटी बॉर्डर, त्यानंतर खालच्या पापण्याला परत वरच्या पापण्याला सेम प्रोसेस केली जाईल, बघू शकता तुम्ही. आणि आता परत राहिलं आहे ते बाकीचा जो पहिला आधी कलर सुकायला पाहिजे, त्यामुळे ज्या ठिकाणी सोंड असते त्या ठिकाणी पहिला वरच्या भागाला जो गुलाबी कलर आहे तो मारला जाईल. सोंडीच्या जी ज्या ठिकाणी सोंड आहे त्या ठिकाणी पण, आणि परत सोळेचा भाग आहे त्याला व्हाईट कलर मारला जातो आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर दुसऱ्या भागाला पण सेम प्रोसेसमध्ये केलं जाईल, बघू शकता तुम्ही. आता दुसऱ्या भागाला घेतलं आहे, दुसऱ्या सोळ्याला म्हणजे छोटीशी सोळ आहे त्या ठिकाणी तुटली. तर मित्रांनो, आता परत एकदा जे साईडचे केस आहेत गणपतीचे कानाच्या बाजूला त्या ठिकाणी परत थोडा लाईटली चॉकलेटी कलर मारला जातो आहे. त्यानंतर फायनलला वेगळा कलर असणार. प्रत्येक स्टेप बाय स्टेप हे केलं जातं काम. आणि त्यानंतर परत कळी जी राहिलेली असते शेवटची. आणि आता परत मित्रांनो पुन्हा दोन्ही साईडला सेम प्रोसेस केली जाते. त्यानंतर आता मुकुटाच्या साईडने बॉर्डर मारली जाते, बघू शकता तुम्ही चॉकलेट कलरची दोन्ही बाजूला. आता त्यानंतर पाहूया पुढची प्रोसेस काय असेल ते. आता परत राहिलेला कलर आहे, आता थोडाफार कलर सुकलेला आहे लेखणी कामाचा, परत प्रोसेसमध्ये काम केलं जाणार. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे काम केलं जातं ते, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
तर भरपूर वेळ जातो मित्रांनो या गोष्टीसाठी. तर मित्रांनो आता पापणीला जो कलर मारला जातो तो बघू शकता, थोडा लाईटली निळा कलरचा आहे, जो समोरच्या गणपतीवाल्याने सांगितलेला आहे त्याप्रमाणे हा या ठिकाणी मारला जातोय. बघू शकता तुम्ही कशाप्रकारे मारला जातो तो. सेम प्रोसेस मित्रांनो आता दुसऱ्याही डोळ्याला केली जाते. पापणीच्या वर जो निळा कलर आहे लाईटली तो मारला जातोय, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पुढचं काम आहे जे मेन, परत डोळ्याच्या खालच्या बाजूला परत बॉर्डर केली जाणार दोन्ही बाजूला, सेम प्रोसेस. तर मित्रांनो आता ज्या डोळ्याचं मेन आहे त्या ठिकाणी आता आकाशी कलर थोडासा लाईटली तो आता मध्य सेंटरला वापरला जातो आहे डोळ्याच्या भुवयांना, आणि त्यानंतर व्हाईट कलर आहे त्यांनी काम केलं जाणार, बघू शकता तुम्ही. शुभम आता काय करतोयस तू?
आता मी नेत्रकाम करतोय.
तर किती वेळ जाईल नेत्रकाम करायला?
झाली आता दोन तीन वर्ष झाली.
नाही नाही आता हाती घेतलंय ते काम, त्याला किती मिनिटं जातात?
आता झालेत वीस पंचवीस मिनिटं झाली असतात आता बसल्यावर. काम चालू अजून पूर्ण नाही झालं. डिटेलमध्ये जरा हे करतोय आतमध्ये, त्यामुळे.
हम्म. तर डिटेलिंगला किती वेळ जाईल?
डिटेलिंगला पाच दहा मिनिटं फक्त बस.
फक्त पाच दहा मिनटं.
हां,
ओके.
आतमध्ये प्रॉपर आल्याशिवाय मी काय पुढे काय करू शकत नाही ना.
नाम वगैरे कधी काढणार मग?
आता घेणार नाम काढायला. आता घेणार.
आता घेणार?
कलर सुकायला टाइम लागतो ना थोडा, त्यामुळे.
तर मित्रांनो आता नाम कशा प्रकारे काढला जातो तो बघूया, आणि तो पण त्रिशूळ स्वरूपातला. आता जो नाम असतो त्या ठिकाणी त्रिशूळ स्वरूपात जो लालबागच्या राजाचा आहे, सेम ही मूर्ती लालबागच्या राजाचीच आहे, त्यामुळे ह्याही मूर्तीला सेम प्रोसेसमध्ये त्याचा कपाळावरचा नाम सेम केला जाईल. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे काढला जातो ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कारण सध्या मित्रांनो आपण आता मातीचे गणपती कशा प्रकारे बनवले जातात आणि त्याचं लेखणी काम म्हणा किंवा कलर काम किंवा रंगकाम म्हणतो आपण, ते कशा प्रकारे केले जातात ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे. त्याबरोबर एक नवीन गोष्ट म्हणजे यावर्षी आपल्याला कागदी लगद्याचे गणपती कशाबरोबर बनवले जातात ते तुम्हाला आय बटनवर तुम्हाला पाहायला भेटेल, नक्की विजिट करा आणि तोही व्हिडिओ बघा कशा प्रकारे केला जातो काम. आणि त्यालाही मागणी म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यापासून बरं तीन ते चार दिवसात मागणी जास्त प्रमाणात भेटलेली आहे आणि असाच रिस्पॉन्स पुढेही भेटावा हीच इच्छा आहे. तर मित्रांनो आता त्रिशूळ स्वरूपातला नाम काही क्षणातच मित्रांनो शुभमने केलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे केला आहे तो. मेन म्हणजे त्रिशूळ सारखं सेम करायला खूप वेळ जातो, कारण आपला पण वेळ खूपच गेलेला, त्यामध्ये बराच वेळ जातो. बघू शकता प्रत्येक डिटेल काम करावं लागतं. तर मित्रांनो आता फायनली झालेलं आहे त्रिशूळचं काम. म्हणजे जो त्रिशूळ स्वरूपातलं नाम होता लालबागच्या राजाचं, सेम प्रोसेसमध्ये इथे केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पाहूया आपण त्याच्या खाली ओम सेम लालबागच्या राजाच्या कपड्यावर आहे, सेम ह्या ठिकाणी केला जाईल. तो आपण आता पुढे पाहूया कशा प्रकारे केला जातो तो. तर आता ओम एकदम छोटासा ओम आणि थोडा क्रॉस हा शुभम काढणार आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता ओम प्रॉपर काढायला घेतला आहे त्यांनी. आता थोडंसं काम बाकी आहे ओमचं. त्यानंतर पुढची प्रोसेस असेल जे पूर्ण सोंडेला मध्य सेंटरला बरोबर रेड लाल कलरची लाईन करणार, ती आपण पाहूया कशा प्रकारे करणार आहे तो शुभम. तर मित्रांनो ओम काढून झालेलं आहे, बघा थोडंसं राहिलं आहे काम, आता पूर्ण काम ओके झालेलं आहे. आता त्यानंतर बघू शकता जे मेन आहे त्या ठिकाणी जाणार. आता सोंडेच्या सोंडेच्या मधोमध जो कलर अस मारला जातो लाल कलरचा, सेंटरला बरोबर लाईन मारणार, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो जे कपाळाच्या मध्य सेंटरला थोडे लालबागच्या राजाचे सेम केस पुढे आहेत तशीच शेड या ठिकाणी केलेली आहे. बाबा आता किती वर्ष आले तुमचे या गणपती शाळेत?
जवळजवळ अडतीस ते चाळीस वर्ष मला ह्या कलेमध्ये होतील.
हां.
त्यामध्ये मी माझा कारखाना हा को कातवणेश्वरमध्ये आहे.
हं,
गेली अडतीस ते चाळीस वर्ष मी हे मूर्ती बनवतो. त्याच्यामध्ये सुरुवातीला बऱ्याचशा माझ्याकडे मातीच्या मूर्त्या होत्या, आजही आहेत.
हं.
मी आजही मातीकामामध्ये मग ते कलेचं हे म्हणजे कला जी जोपासलेली आहे, त्याचप्रमाणे आता जवळजवळ चाळीस वर्षामध्ये मी बरंचसं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्या कारखान्यामध्ये तुम्हाला दोन्ही प्रकारच्या मूर्त्या मिळतील. प्लास्टरमध्ये सुद्धा थोड्या मिळतील, परंतु जास्त ते मातीकामामध्ये सुद्धा मी अग्रे म सुरुवातीला मी हाती मूर्त्या जास्तीत जास्त बनवत होतो. आजही मी बनवतो. म्हणजे ज्याप्रमाणे प गिऱ्हाईकाला जशी पाहिजे असेल त्याशी मी मूर्ती बनव जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे बनवून देऊ शकतो.
ओके.
आता जवळजवळ चतुर्थी फार जवळ आलेली आहे. या दृष्टिकोनातून सगळेच पेंटर आज अतिशय घाईमध्ये मूर्त्या बनवण्याच्या कामामध्ये आहेत. आम्ही स्वतः रात्रंदिवस जागरण करून या ठिकाणी मूर्ती बनवतो, कारण त्या दिवसाला महत्त्व आहे.
हं. हो.
चतुर्थीचा दिवस हा जसं जसं चतुर्थी जवळ येईल तसं तसं कामाला या ठिकाणी वेग येतो. रात्रंदिवस हे काम या ठिकाणी पेंटर लोक आपलं लक्षपूर्वक करत असतात, कारण त्यांना त्या दिवस हो अवघ्या सहा दिवसामध्ये ह्या मूर्त्या पूर्णपणे घडवून लोकांपर्यंत त्या गेल्या पाहिजेत, ह्या दृष्टिकोन सर्व पेंटरांच्या समोर असल्यामुळे जागरण करणं वगैरे, मूर्त्या घडवणे वगैरे हे सगळं बरेचसे पेंटर आज या कामामध्ये मग्न आहेत.
आता अवघे सहा दिवस राहिले आहेत ना? हो. आणि यंदा मातीचे गणपती किती आहेत?
जवळजवळ बा दहा ते बारा मूर्त्या माझ्याकडे मातीच्या आहेत. त्याच्यामध्ये एक दोन मूर्त्या मी स्वतः हाती बनवलेल्या आहेत.
हो.
एक तीन अडीच ते तीन फुटापर्यंत माझ्याकडे मातीच्या मूर्त्या आहेत.
Okay okay.
मातीकामामध्ये आणि हस्तकलेमध्ये मला भरपूर इंटरेस्ट आहे.
हां
म्हणजे तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मूर्ती बनवणं वगैरे याच्यामध्ये मला भरपूर इंटरेस्ट येते. म्हणजे ती कला मी पहिल्यापासूनच जोपासली आहे, ती सोडलेली नाही आणि मला आवड आहे त्याच्यामध्ये.
हां. चालेल चालेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि असेच आपले गणपतीचे व्हिडिओ मागोमाग येतच राहतील. त्यानंतर एक आहे आपल्या कागदी लगद्याचा, त्याचे पण लेखणी काम कशा प्रकारे केले जातं तो नेक्स्ट व्हिडिओ तो येणार आहे कागदी लगद्याचा. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.